जीव तोडून पळतेत आपापल्या नंदी आप आपापल्या मालकांच्यासाठी. पण घरची गाडी त्याचा एक वेगळाच आनंद असतोय. ह्याच्या त्याच्या जीवावर नाही, घरच्या गाडीच्या जीवावर मी महाराष्ट्र केसरी झाली, ह्याचा माझा मला अभिमान आहे. सगळेच म्हणजे तोंडावर असं वाईट कोणच बोलत नव्हतं. सगळे हो देऊ करू पैसे पाठवा हे ते म्हणायचे, पण देत तर कोणच नव्हतं. वायदी दिली तर दोन दोन महिने त्यांना वेटिंग करायला लावायचे. अचानकच फोन करून सांगणार की आता उद्या नको, उद्या आमचा बैल आजार आहे, परत पुढच्या मैदानात कधीतरी पळू. पण पैसे तर त्यांनी अगोदर घेतलेले असायचे. परवाचाच एक किस्सा सांगते, रुबाबसाठी ज्यांना मी वायदी दिलती त्यांचाच मला फोन आलता ताई पैऱ्यासाठी म्हणून.
हं.
मी त्यांना चेष्टेत म्हणून दाखवलं, मामा मी तुम्हाला पंधरा पंधरा हजार वायदी दिली. मी मला जिंकायसाठी खेळली, कुणाला हरवायसाठी नाही.
हं.
पण माझं एक फिट डोक्यात एक गोष्ट बसल्या, परवा माझा एक जणांनी पैरा मोडलाय. मला ती गोष्ट खूप म्हणजे वेदनादायी होती ती गोष्ट. पण नाही, मी एक तर खेळ असा खेळणारच की त्यांना हरवायसाठी खेळणार. अं, घोटचा सर्जन अर्जुन एक वेळ गाडी पळवायची इच्छा आहे, पण आता कसं अर्जुनचा करारच मी सांगितलं की नाही म्हणून, पण ती एक राहिली इच्छा अपूर्ण.
बरं. हं. हं.
बघूया काय होतंय. पण नाही, आता सगळ्या नंदीच्या जोट्यात पळालोय. राजा आणि बकासूर लवकरच पळतील.
हं.
की राजा डावीनं झुपाय चालू केला की एक दोन मैदानं झालं की लगेच तिसऱ्या मैदानात बकासूर संघ पळलेला दिसेल. मला लय मेसेज येतात इन्स्टाला की राजाची आणि बकासूरची गाडी ताई पळवा.
हं.
पण सध्या डावीनं टाकत नाही आपण राजाला. राजाला डावीनं टाकायला चालू केला की लवकरच बकासूर संघ पळेल.
तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिंचाळे येथे उर्मिला ताई यांची मुलाखत घेण्यासाठी आणि अं, जे ट्रॉफीज आहेत त्या सर्व राजाने आणि अर्जुनने जिंकलेल्या चषक पाहू शकता आपण. अं, ताई आहेत आपल्या समोर, शेठजी पण आहेत आणि अं, सरकार ग्रुपचे अं, एक प्रामुख्य मेंबर्स पण आहेत आपल्या समोर. हर्ष भाऊ आहेत, ऋषी भाऊ आहेत. अं, नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अं, काय सांगाल, एक अं, पुसेगावचं मैदान आणि पुसेगाव मैदानामध्ये घरची गाडी पाहिलेली तुमची आणि गुलाल प्राप्त झालेला, काय आनंद होता?
अं, जी बैलगाडी प्रेमी आहेत ती वर्ष वर्षभर वाट बघतात पुसेगाव मैदानाची. आम्ही पण पुसेगाव मैदानाची वर्षभर वाट बघितली. शेवटी घरची गाडी पळवायचं ठरलं आणि आप्पांनी गाडी गुलालात ठेवली, ह्याचा आनंद आहे. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला. एक नंबर आता कधी होतोय बघूया. इच्छा आहे एक नंबर करायची, पण गुलाल तर आहे कंटिन्यू.
अ, ताई, तुम्ही अ, जवळपास झालं दीड ते दोन वर्ष झालं या क्षेत्रामध्ये आहात. तुम्हाला पण बरेच जणांनी सांगितलं असेल की त्या गुलालाचं महत्व भरपूर आहे आणि अ, एक बैलगाडी मालक म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की तो एक गुलाल प्राप्त व्हावा, पण अ, आज अ, घरची गाडी पळवून विशेष म्हणजे तो गुलाल प्राप्त झाला तुम्हाला.
नाही, आता ही कसं पुसेगावचं मैदान ही आपली पंढरीच आहे.
हम्म.
त्यामुळे प्रत्येकाला वाटतं ना तिथं आपली गाडी राहावी.
बर.
अं, नशिबानं काय काय लोकांच्या राहिल्या नाही त्या, पण आपली गाडी गुलालात राहिली, आनंद आहे ह्याचा.
हम्म. बर. तो निर्णय कसा घेण्यात आला की अं, एवढ्या मोठ्या मैदानात अं, तीच गाडी पळवायची?
ऍक्च्युली माझं आणि बापूदादांचं ठरलं होतं आपण गाडी फोडून पळवूया म्हणून, पण काय कारणानं अर्जुनला येत होते पैरे चांगले, पण राजाला एक दोन नंबरचे येत होते.
अच्छा. हम्म.
मग परत निर्णय घेतला की नाही घरचीच गाडी हाणू म्हणून. दादा पण म्हणले आता काय अर्जुनचा करार आलाय संपत, घरची गाडी हाणूया.
बर.
आणि आप्पा पण मला म्हणले घरच्या गाडीवर जास्त भर द्या, मी तुम्हाला लय नाही गुलालात तर नेईन. मग शेवटी आप्पांचं पण ऐकलं.
बर. अं, आता अर्जुनच्या कडे येऊयात. अर्जुनचा करार अं, संपत आलेला तुम्ही जसं म्हणाला तसं आ- आता काय सध्या स्थिती आहे आणि कसं एक्सटेंड वगैरे होणार आहे का ते?
आत्ता सध्या नाही झालंय असं की एकतीस जानेवारी पर्यंत आपला लेखी करार आहे.
अच्छा.
ऍक्च्युली ठरला होता तसा शाब्दिक करार बारा महिन्यांचाच, पण जगताप शेटला आणि विजूभाऊ काळेंनाच माहित होतं की मुंबईला दोन महिना बैल पळणार आहे संदीप भाईंच्याकडं.
हम्म.
ते मला काय माहित नव्हतं ते, त्यामुळे त्यांनी तिथं ते बोलले आणि विजूभाऊ विलासभाऊ हो म्हणले. मग चौदा महिने झाले, पण शेटजींचं म्हणणं होतं की आपण तर बारा महिने शाब्दिक होता आपला, म्हणून पुसेगावच्या मैदाना दिवशीच विलासभाऊंना फोन केला संध्याकाळी. विलासभाऊंना म्हणलं की उद्यापासून तुमचा तुमचा मार्ग मोकळा, का तर आमच्या शेटजींची इच्छा आहे की मी बाबा बारा महिनाच म्हणलो तर माझा बारा महिनाच राहील, मी काही त्या पेपराकडे जात नाही, मी शब्दाला किंमत देतोय.
हम्म.
म्हणून त्यांना सांगितलं तर ते म्हणले नाही नाही ताई तुम्ही आत्ताच काही बाईट देऊ नका, मी फार्म हाऊसला येतो, आपण पुढं बसू आणि करार संपल्याचं माझं मी घोषित करतो, तुमचं तुम्ही काय बोलू नका, शांत बसा.
अच्छा. हम्म. हम्म.
पण विलास भाऊनीच मला थांबवलंय.
बर. अ, आता अ, ज्यावेळेस अ, जे प्रेक्षक चाहते आलेले, राजाचे झाले, अर्जुनचे झाले, अ, एक अ, मनामध्ये त्यांची पण इच्छा होती की अ, दोघांनी काहीतरी करावं आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं सर्व काही.
नाही, माझं नंदी पळत्यातच माझ्यासाठी म्हणेन, म्हणजे माझ्यासाठी असो, विलास भाऊंच्यासाठी असो, कंदूरच्या दादासाठी असो, जीव तोडून पळतेत आपापलं नंदी आप आपापल्या मालकांच्यासाठी. पण घरची गाडी त्याचा एक वेगळाच आनंद असतोय, ह्याच्या त्याच्या जीवावर नाही, घरच्या गाडीच्या जीवावर मी महाराष्ट्र केसरी झाली, ह्याचा माझा मला अभिमान आहे.
ताई, अ, बैलगाडी क्षेत्रात जवळपास अ, दोन वर्ष झाला आहात, कशा पद्धतीने अनुभव येत गेलेत? चांगले पण अनुभव असतील, काही वाईट पण अनुभव पायऱ्या संदर्भात असतील, तर काय अनुभव कशा पद्धतीने येत आहेत आता सध्या?
आत्ता सध्या चांगले आहेत. अर्जुनच्या कराराच्या अगोदरच म्हणजे वेगळंच होतं ते माझं बैलगाडी क्षेत्र, सगळं कष्ट, स्ट्रगल, फसवणूक हेच होते.
हम्म.
पण अर्जुनच्या करारानंतरचे दिवस सगळे चेंज आहेत की पुढनं मला फोन येतात पैऱ्यासाठी.
हम्म. बर.
मला कधी कुणाला पैऱ्यासाठी फोन करावा लागला नाही.
आणि राजा दावणीला आलाय तसा अर्जुनच्या पावलावर पाऊल टाकतोयच.
त्या
त्यामुळे आत्ताचा सुवर्ण काळ मी म्हणेन की मला बी वाटलं नव्हतं की मी एवढ्या टॉपला खेळीन एवढ्या कमी वेळेत.
बर.
तसं म्हणाय गेलं तर मला सव्वा वर्ष ते दीड वर्षच झालंय. अर्जुन आपल्या दावणीला सहा महिने अगोदरच, अर्जुन दावणीला यायच्या सहा महिने अगोदरच माझा रुबाब वादळांचा काळ होता, पण ती काही पळाली नाहीत. मग शेवटी अर्जुन आल्यापासून बदल झालाय सगळा.
ताई, अ, सुरुवातीला अ, ज्यावेळेस अ, रुबाब रुबाब झाला, अ, अजून एक नंदी होतं अ, वादळ, तर ते एक अ, संघर्षाचा काळ होता.
वादळ.
अ, तर त्यावेळेस अ, तुम्ही स्वतःहून पायऱ्याला फोन करायचा बैलगाडी मालकांना, त्यावेळेस काय म्हणजे त्यांचे काय रिस्पॉन्स यायचे तुम्हाला?
सगळी तोंडावर गोडच बोलायची.
हा.
ऍक्च्युली ते बघूनच शेटजींनी निर्णय घेतला की नाही चांगला एक नंदी तुला घेऊन देतो, जेणेकरून समोरनं तुला फोन आले पाहिजेत पैऱ्यासाठी.
बर.
म्हणून मग मोठ्या खरेदीचं ठरलं, पण अगोदर करार झाला. पण ज्या वेळेला अर्जुन रुबाबच्या आणि वादळाच्या वेळेला मी फोन करायचे, सगळेच म्हणजे तोंडावर असं वाईट कोणच बोलत नव्हतं. सगळे हो देऊ करू पैसे पाठवा हे ते म्हणायचे, पण देत तर कोणच नव्हतं. वायदी दिली तर दोन दोन महिने त्यांना वेटिंग करायला लावायचे. अचानकच फोन करून सांगणार की आता उद्या नको, उद्या आमचा बैल आजार आहे, परत पुढच्या मैदानात कधीतरी पळू. पण पैसे तर त्यांनी अगोदर घेतलेले असायचे. पण आता नाही, आता वेगळा काळ आहे. <laughs>
अ, आता द्यावी लागते का वायदी?
नाही, मलाच कोण कोण म्हणतंय की ताई तुम्हाला पाहिजे तर भाडं देतो, हे देतो, पण आम्हाला बैल द्या.
हा.
नाही म्हणलं ताई, कधी एक रुपया कोणाकडं ना भाडं घेणार ना वायदी घेणार. तुम्ही एक पावती टाकायची, मी एक पावती टाकणार, व्यवहारानं काय असेल ते ड्रायव्हरचं काढायचं आणि आपल्या हिशाचं काय असेल ते आणायचं घरी.
अ, ताई, तुम्ही ते अ, ज्यावेळेस अ, अ, तुम्ही तुम्हाला वायदी मागितली जायची ते दिवस तुम्ही पाहिलेले आहेत, त्यावरूनच तुम्हाला ते म्हणजे जाणीव आहे की बाबा काय प- मानसिक परिस्थितीतनं तो व्यक्ती जातो ते तुम्हाला माहिती आहे, त्याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, त्याचा कुठेतरी फायदा आता तुम्ही म्हणजे अ, होतोय का म्हणावं लागेल?
हो, त्याचा फायदा होतोय. ते शिकाय भेटलं मला की बाबांनो ती किती म्हणजे वेदनेदायी हे असते.
हा.
आता सोडा आपली परिस्थिती ठीक आहे, पण काही काही लोकांची गरीब परिस्थिती आहे, द्यायसारखं नसतंय. त्यांचं असंच म्हणणं असते की आपण थोडी वायदी देऊन बैल गुलालात आणू आणि बैल गुलालात आणल्यानंतर व्यवहार करू, व्यवहार झाल्यानंतर त्यांना एक चार रुपये मिळतील. परवाचाच एक किस्सा सांगते, रुबाबसाठी ज्यांना मी वायदी दिलती त्यांचाच मला फोन आलता ताई पैऱ्यासाठी म्हणून. मी त्यांना चेष्टेत म्हणून दाखवलं, मामा मी तुम्हाला पंधरा पंधरा हजार वायदी दिली. मामा म्हणले आता जुनं काय काढू नका, असू द्या, झालं माझ्यापर्यंत अर्धच आलं, अर्ध मध्यस्थानीच खाल्लं. ही ती ही पण एक का म्हणजे ही आहे की मालकापर्यंत पूर्ण पैसे जातच नाही, मॅनेजर झालेत सगळे पैऱ्यांचे. नाही आता शिकाय भरपूर मिळालं.
अ, ताई, अ, एक अ, अ, एकनाथ दादा सारखे एक अ, अ, म्हणजे अनुभवी व्यक्तिमत्व म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील आणि एक अ, अ, चांगला बैलगाडी मालक, अ, म्हणजे अ, एक पार्टनरशिप मध्येच बैल आहे तुमचं, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक अ, एक स- सच्चा बैलगाडी मालक आहेत एकनाथ दादा.
नाही, ऍक्च्युली एकनाथ दादांना मी आदर्श गाडा मालक म्हणून मी त्यांच्याकडे बघते की त्यांची परिस्थिती बेताचीच आहे, पण त्यांना कधी पैशाची हाव नाही. त्यांना नाद जोपासायचा आहे, बैल चर्चेत आणायचा आहे, टॉपला खेळायचं आहे, गुलालासाठी संघर्ष करायचा आहे, गुलालासाठी खेळायचं आहे. हे दादांचं म्हणजे स्वभाव आहे. त्यासाठी मी दादांना हॅट्सऑफच करते की बाबा नो, त्यांना कधी पैशाचा मोह आला नाही. काय असेल ते व्यवहारिक आणि प्रामाणिकच. त्यामुळे दादा नेहमी माझ्या नजरेत मोठे आहेत का तर आहेतच.
मला अभिमान वाटतो की राजाची पहिली मुलाखत एकनाथ दादांकडे असताना माझी आहे.
हम्म.
म्हणजे द- राजन मला वाटते स्वराज स्वराज आणि राजाची जोडी पाहिलेली, प्रथम क्रमांक केलेला, अं, तिथेच मैदान होतं नेवरीच्या इथे.
अच्छा. हो.
मला वाटते पहिली मुलाखत राजाची माझी, म्हणजे एक आनंद वाटतो की बाबा अं, बैल एवढं मोठं नाव होतं आणि ताईंचं पण नाव राजा करतोय.
अच्छा. आदत.
अं, अं, माणिक शेठ गायकवाड आहेत. शेठजी नमस्ते. एक अं, ताईंवरती विश्वास आणि एक अं, बैलगाडा मालक मालकीन म्हणून ताईंकडे पाहताना कसं वाटतंय आता, एक सक्सेसफुल बैलगाडा मालकीन?
तिच्या कष्टानं यश आलं.
हा.
तिने जी मेहनत घेतली सुरुवातीपासून त्याचं यश आलं कुठंतरी. तिने सांगितलं ना, वर्षात वर्षात एवढ्या मोठ्या म्हणजे नंदीच्या बरोबर नाव झालं आणि टॉपमध्ये खेळते, तिने करून दाखवलं ते.
आणि अं, एक अं, त्यावेळेचा ज्यावेळेस अं, सेमीला तुम्ही तिथे होता समोर बघताना पाहताना, मला वाटते प्रत्यक्षात तुम्ही लय- अं, तिथे मैदानात दा- होता त्या दोघ जण, तर त्यावेळेस तो अनुभव कसा होता? परत तो अं, ज्यावेळेस तुमच्या अं, म्हणजे राजेच्या अंगावरती अर्जुनच्या अंगावरती गुलाल पडलेला, तुम्ही पण गुलालात माखलेला, त्यावेळेस तो आनंद प्रसंग कसा होता त्यावेळेस?
या कसं असते, एखाद्या गोष्टीला जर आपल्याला जर सक्सेस झालं तर खरोखर मनापासून आनंद होतो. दुसरी गोष्ट, आम्ही पहिल्यापासून आमचा विषय असतो की चला गुलाल भेटला बस, नंबर पहिला दुसरा असं काय नाही. पण त्याची एक इच्छा की केसरी बैल गाडा मालक व्हावं, ती तेवढी इच्छा पूर्ण झाली, विषय संपला. आता आम्हाला बाकी असं बाबा प्रत्येक ठिकाणी एक नंबर व्हावा किंवा अं, प्रत्येक ठिकाणीच ह्याच्यात राहावं असं काही नाही. गुलाल मिळाला बरं, पळतात बैल का तर पळतात, त्यामुळे ते आहेत त्या टॉपच्या असल्यामुळे काही विषय येत नाही एवढं. त- तणाव राहत नाही, गट पास होईल का, शेमी होईल, पास होईल का वगैरे असं त्याचं काही नाही होत.
आणि अं, ताईंची भूमिका एकदम स्पष्ट असते, म्हणजे काय असेल ते म्हणजे बोलून दाखवतात. असं काय नसते की बाबा अं, अं, काही न मनामध्ये काहीच नसते, काय असेल ते अं, बोलून दाखवतं. त्याविषयी काय सांगाल? एक रोखटोक भूमिका असते.
नाही, भूमिका स्पष्ट असते, पण ह्यांची समस्या आता माझ्या लक्षात आली की पहिल्यासाठी वगैरे काय लोकांना म्हणणं असते की तुम्ही अं, ह्या बैलाबरोबर पळवा, त्याबरोबर पळवा, पण ह्यांना ह्या समस्या आहेत.
हा. हा.
अं, त्या बैलाचा जोटा एक, दोन्ही डावी खांदे असतील तर पळवता येत नाही गाडी, तर दोन्ही उजवी खांदे असतील तर पळवता येत नाही.
हम्म.
एखादा बैल अं, बाहेरनं पळतो, एखादा पळत नाही, किंवा एखाद्याचं जोटं खालीवर आहे, म्हणजे उंची जास्त कमी जास्त आहे, कुणाचं तळ जास्त आहे, कुणाचं तळ कमी आहे. ह्या समस्यांना भरपूर आहेत, माझ्या लक्षात आलं आता. त्यामुळे मी पहिले काय म्हणायची ना, तू दे ना प्रत्येकाला बैल, काय फरक पडतोय, चांगली चांगली लोक आहेत, चांगली गरीब आहेत, काय म्हणजे नावाजले नंदी आहेत, पळा प्रत्येकाबरोबर. ह्याची समस्या खरी मला त्यावेळी लक्षात आली की प्रत्येक बैलाबरोबर पळू शकत नाही.
हम्म.
आता समजा ज्याचा तळ कमी आहे त्या बैलाबरोबर तळ जास्त असणार बैल पळू शकत नाही, दोन्ही डावखांदे असतील तर पळू शकत नाही. अशा बऱ्याचशा समस्या आहेत. मला ते त्या दिवशी आम्ही ज्यावेळी मुंबईला मंत्रालयात गेलो त्यावेळी मोहिल बरोबर यांची चर्चा झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मोहिल म्हटले ताई आपल्याला दोन्हीही बैल आपल्याला म्हणजे बकास बकासूर एक
म्हणजे बकासूर तिन्ही फेर डावीनं नाही पळणार ना.
पळणार.
आणि जसा राजा आपला दुसरा झालाय तसा आपण डावीने टाकला नाही एकदा तास बदलला म्हणून दादाने डेअरिंग केलं नाही डावीने टाकायचं.
हम्म.
मग आमचं मोहिलचं माझं तेच बोलणं चाललं होतं.
मग अशा ह्या समस्या त्या बैलगाडी मालकांच्या की त्यामुळं खाली जे चाहते वर्ग आहेत किंवा आमच्यासारखा प्रेक्षक आहे त्यांनी लक्षात घ्यावं की कुठल्या बैलाबरोबर एखाद्या बैलाबरोबर गाडी का पळत नाही किंवा त्यांचं पैर का होत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी माहिती सुटतोय असा विषय नाही. ही समस्या आहे. एकतर जोटं जोडणं, खांदा जोडणं, तळ जोडणं, ह्या सगळ्या समस्या असल्यामुळे मला तो एक अनुभव आला ह्या बैलगाडी.
या सर्व टेक्निकल गोष्टी जे जा- ज्या झाल्या, म्हणजे तुम्ही म्हणाला तसं जोट वगैरे, म्हणजे बैलाची हाईट सेम पाहिजे, तळाला बै बैलाची स्पीड काय आहे, सु- परत ज्यावेळेस निकाल रेषेच्या इथं कोटला बैल वडतोय जास्त, ते सर्व गोष्टी झाल्या.
हा,
परत सेकंद वगैरे पण अं, महत्वाचं ठरतं का, म्हणजे किती सेकंदामध्ये तो वर जातोय वगैरे, त्या गोष्टी पण म- महत्वाच्या आहेत का टेक्निक?
तेवढा आपण अभ्यासच करत नाही, आपण कॉपी केलेली आहे, तिथं सांगितलेलं आपण ऐकलेलं
हा हा
नाही, शेठजी मला सारखे म्हणत असतात ना ह्यांना बैल द्या त्यांना बैल द्या.
आहे.
मग मी शेठजींना सांगत असते की गाडी जुळली पण पाहिजे, नाहीतर
हम्म.
खांदा जोडला पाहिजे,
फुल फॉल होऊन वर येण्यात अर्थ नाही ना.
बर.
त्यामुळे मी शेठजींना समजावून सांगत असते, त्यामुळे ते आता बोलले.
अ, मॅडम, अ, सर्व अनुभव अ, घेतलेले आहेत बैलगाडी क्षेत्रातील, ॲज अ बैलगाडा मालकीन झाला, आयोजक म्हणून पण अनुभव घेतलेला आहे. तर बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे की तुमचं मन परत एकदा बदललंय का, म्हणजे आम्हाला दुसरं पर्व पाहायला मिळेल का? तर आता आता काय वाटतंय का तसं, म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स काय आहेत का तसे?
नाही, विचार आहेत आहेत विचार करीन या गोष्टीचा की लोकांची इच्छा आहे की ताईने अजून एकदा मैदान घ्यावं, तर करू याचा विचार.
हा हा
पर्व दुसरे येतील, काय अजून विचार बदलते बघूया.
बर.
त्या त्यावेळची वेळ ठरवली काय विषय
म्हणजे शेठजी, अ,
शेठजी खंबीर साथ आहे तोपर्यंत सगळं पॉसिबल आहे.
नाही. कसं होतंय, पैसे घालू शकतो पण बाकीचं नियोजन आहे ना ते बाहेर का अवघड आहे.
हा
आपलं आता सरकार गेल्या वर्षी आम्हाला सपोर्ट नव्हता, पोरं रात्रीची यायची उठून, मग त्यांचं सगळं बॅनर लावून हे ते हे जबरदस्त दिलं.
बर.
म्हणजे त्यांनी पन्नास टक्के मागचं आमचं आयोजन करताना मला वाटतं पन्नास टक्के साथ ही सरकारची होती.
हो होती,
आमचे स्वराज्य शिवस्वराज्य प्रतिष्ठानवाले होते, पण त्या बैलगाडी क्षेत्राचं नॉलेज नव्हतं, जास्त अनुभव नव्हता, कुठली गोष्ट कधी काय.
पण त्यांना बैलगाडी क्षेत्राचा अनुभव नव्हता.
हे चांगली पोरं तशी रुळलेली होती, त्यांनी मैदानाचं सगळं नियोजन असल्यामुळं सरकार ग्रुपचं बऱ्यापैकी म्हणजे झालं.
सहकार्य.
आणि त्यांच्या सहकार्यातून जर पुढलं सेकंड पर्यंत केलं तर करू शकतो, काही विषय नाही.
मॅडम, अ, पुसेगाव सारखं मैदान, सेवागिरी मा- परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद शंभर टक्के मिळाला म्हणावं लागेल अ, राजाला आणि अर्जुनला.
हो, अर्जुनचा आपलाही दुसरा गुलाल आहे. जसं आपल्या करारात आपल्या नावावर पळतोय तसं राजाचं पहिलंच मैदान होतं. भविष्यात राजाकडनं मला खूप अपेक्षा आहे त्या पुसेगावच्या गुलालाच्या असो किंवा एक नंबरचा मान असो, राजाकडनंच अपेक्षा आहेत मला.
हम्म. अ, आता राजाची तर खरेदी झाली, पण अजून काही नवीन आहे का की एखादी एखादं वासरू घ्यायचं किंवा असं काय आहे का म- किंवा बैल घ्यायचं?
हम्म, सध्या आता नाही, मी काय आता म्हणजे छोट्या मोठ्या खरेदीकडे वळणार नाही, काय असेल ती पळणारीच वस्तू बघणार.
अच्छा. हा.
अं, सध्या आपला जीवा पण चांगला पळतोय, पण नशिबान थोडं काय फ्रॅक्चर झालंय आता, त्याची ट्रीटमेंट चालू आहे.
बर. हम्म.
महिनाभर लागेल त्याला मैदानात यायला. बघायचं अजून त्याचं भविष्य कसं आहे काय आहे. सुरुवात तर चांगली आहे त्याची.
काय घडलेलं नेमकं जीवाला कसं?
अं, जीवाला कधी ते पुढं जाऊन कुठं फ्रॅक्चर झालं आम्हाला समजलंच नाही.
हम्म.
अं, असं मैदान पळून आला की पाय उचलून धरायचा, मग सगळ्यांना वाटायचं शिरत शिर गुंतली असेल, मग तेवढंच ट्रीटमेंट व्हायचं, परत मैदान करायचं. आम्हाला लवकर समजलंच नाही. दोन तीन मैदानं झाल्यानंतर चौथ्या मैदानाला ह्याच्यात मला वाटतं मायणीत गट पळून आला तसा पायच उचलून धरला. मग मला बापूदादांचा, माझ्या बंधू त्यांचा फोन आला की ताई आता नाही सेमीला पळायचं, त्याला घेऊन जाऊ आपण, एक्सरे पहिला काढूया. मग एक्सरे काढल्यावर कळालं की छोटंसं क्रॅक आहे म्हणून मग त्याची ट्रीटमेंट चालू आहे.
बर. जी ज्यावेळेस तुम्ही अ, तुमचा व्यवसाय पाहत असता, सर्व गोष्टी पाहत असता, तर त्यावेळेस बाहेर असता तुम्ही आणि ज्यावेळेस गावाकडे येता, इथं फार्म हाऊसवर येता, त्यावेळेस एक अ, अ, मन फ्रेश होतं का? थकवा सर्व काही निघून जातो का? आणि अ, पुन्हा एकदा काम अ, करण्याची एक मनामध्ये जिद्द, आवड आणि एक अ, अ, म्हणतात ना ते भरारी निर्माण होते का तुमच्या मनामध्ये?
शंभर टक्के रिचार्ज होत आहे.
हा.
गावी आहे ना म्हणजे ब्रेन रिचार्ज करून झाला, तिथला जो लोड असतोय कामाचे व्याप, बाकी सगळे ऍडजस्टमेंट म्हणा, हे व्याप ते व्याप, ते सोडून इथं आलं. एक तर प्लस पॉईंट माझा फोन लागत नाही गावी, आणि दिवसभर मळ्यात सकाळी गेले की ते दोन वाजेपर्यंत काम करून येणे, फ्रेश राहते बॅटरी, माइंड एकदम फ्रेश राहते, सकाळी झोप व्यवस्थित.
बर. हा.
शंभर टक्के शेतीशी संलग्न कुठलंही काम करा तुम्ही, अड्ड्यावर जावा दिवसभर बाहेर एवढी लोक मिळतात, भेटतात पब्लिक लोकमध्ये, फ्रेश होते.
अ, ताई, असा कोणता किस्सा घडलाय का की तुम्ही बाहेर असाल, म्हणजे अ, बँगलोरला झालं, हुबळीला झालं, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र झालं, तर अ, तिथं तिथं पण बैलगाडा अ, प्रेमी झाले, चाहते झाले, त्यांनी म्हणजे असे अ, अ, मॅडम आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही राजाच्या मालकींना अ, किंवा जीवा झाला, अ, असं अ, कोण अ, झालाय का किस्सा असं कधी घडलं?
नाही, बेंगलोरमध्ये,
ट्रकवाले वगैरे वाहनवाले आहेत ना, कधी कधी हायवेला वगैरे थांबलं का ते नंबर वगैरे गाडीचा बघून ते लक्षात ठेवतात बरोबर, आणि येऊन बोलतात की काही आम्ही असं असं आहे, तुमच्या शर्ती बघत असतो, हे ते होतं कधी कधी असं.
अच्छा. हा. हा. ताईंना पण बोलायचं.
कर्नाटकमध्ये कमी होत आहे, महाराष्ट्रात खूप ओळखतात, जाईल तिथं ओळखतात.
अच्छा.
परवा बाळूमामाला गेलो तिथं पण लोक आली फोटो काढायला. ते ओळखतात लोक खूप.
एक एक अ, अ, बैलगाड्या क्षेत्राचं जर झालं अ, तर सामाजिक दृष्टिकोन पाहता अ, तो ती ओळख किती महत्वाची आहे की बाबा अ, ते एक सामाजिक प्रभाव वेगळा पडतो, त्याविषयी काय सांगाल म्हणजे? अ,
नाही, ही बैलगाडी क्षेत्रात त्यांना निस्वार्थ असतात ना, त्यांचा काय स्वार्थ आहे, आम्ही थोडंच बाबा त्यांना काय जेवण देणार आहे किंवा पैसे देणार आहे.
बर. बर.
त्यामुळे ते त्या क्षेत्रात तुमचं प्रेम असतं, त्या क्षेत्रातली टॉपमध्ये खेळणारे लोक आली म्हणजे साहजिकच असू देत, हे असू देत किंवा राहुलभाई असू देत किंवा बकासूरचे मालक असू देत किंवा इतर कुणी पण भरपूर बैलगाडा मालक असू देत, त्यांच्याबरोबर ते फोटो काढायला तर तर निस्वार्थ प्रेम आहे त्यांचं. त्यांना वाटतं बाबा चला त्या व्यक्ती ह्या क्षेत्रात आहे त्यामुळे क्षेत्र टिकतंय किंवा वर उंचीवर जाते.
अ, ताई, असं कधी वाटतं का की बाबा अ, अशी कॉम्पिटिशन करावी, म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्याच, पण ह्याच्यासोबत कॉम्पिटिशन करायची किंवा आपण जिंकलं पाहिजे असं कधी मनामध्ये भावना येतात?
नाही, मी आजपर्यंत कधी म्हणजे कुणाला हरवायसाठी खेळलेच नाही.
बर.
मी मला जिंकायसाठी खेळले, कुणाला हरवायसाठी नाही.
हम्म.
पण माझं एक फिट डोक्यात एक गोष्ट बसल्या, परवा माझं एक जणांनी पैरा मोडलाय, मला ती गोष्ट खूप म्हणजे वेदनादायी होती ती गोष्ट. पण नाही, मी एक तर खेळ असा खेळणारच की त्यांना हरवायसाठी खेळणार, की असं नाही केलं पाहिजे ना, तुम्ही तोंडावाल्यावर पैरं मोडायचं. तर आमचं नंदी काय हलका आहेत का? बरं तुम्ही काय बघून आमच्या संग पैरा केलता मग? तुम्ही आमच्या नंदीत काय तर कुव्यात बघूनच केली ना. आणि परत अचानक तुम्ही पण या एवढं ते पण नाव खूप टॉपला आहे आणि त्यांनी पैरा मोडणं कितपत योग्य आहे?
रिक्वेस्ट करायला पाहिजे बाबा
हा, त्यांनी जर मला रिक्वेस्ट केली असती की ताई मला असंच या पैऱ्यात पळायचंय, आपण परत पळू, माझ्यासाठी तुम्ही एक पाऊल मागे घ्या, ही गोष्ट वेगळी होती.
तेव्हा समज
आणि त्यांनी मला लय थोडं गुरमीत बोलले. तर नाही, मी एक खेळ त्यांना हरवायसाठी नक्कीच खेळणार.
कोणत्या मैदानात झालेला हा?
नाही तर नाही
नाही, आता मैदान होणार आहे, पण मागच्या दोन दिवसातली गोष्ट आहे.
अच्छा, बर बर. अ, ताई,
चोवीस तारखेच्या मैदानाचा पैरा आहे, पाच मराठवाडा केसरी, पाच लाखाच्या मैदानात सात बाराला माझा पैरा झाला आणि त्यांनी मला पुसेगाव झाल्यावर सकाळ उठून माझा पैरा मोडलाय त्यांनी.
अच्छा. हम्म.
ठीक आहे म्हणलं, माझ्या नजरेत त्या माणसाची किंमत शून्य आहे.
ताई, ह्या सर्व गोष्टी झाल्या, पण एक म्हणतात ना की पॉझिटिव्ह मदत करणारे पण मेंबर आहेत, सरकार ग्रुपचे मेंबर झाले, त्यांच्याविषयी काय सांगाल? हर्ष भाऊ कायम असतो, पुसेगावला पण होता तो.
माझ्या माहेरची माणसं आहे ती आणि नेहमीच त्यांना वाटतं त्यांची ताई नेहमी चर्चेत असावी, नेहमी असावी आणि त्यांचं खूप योगदान असते माझ्यासाठी.
हा हा. मित्रांनो, या मेंबर्सला पाहिलंच असेल जे श्रीनाथ केसरीचं बक्षीस वितरण झालेलं मुंबईमध्ये मंत्रालय येथे, तर संपूर्ण स्टेज ज्या माणसाने हादरवलेलं असे हर्षभाऊ आहेत. हर्षभाऊ नमस्ते.
नमस्कार.
काय भाषण खतरनाक झालेलं त्यावेळेस, काय जे मित्र परिवार झाले त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? हर्षभाऊनी मुंबई पण गाजवलं म्हणणार.
भाषण खतरनाक झालं म्हणजे योग आला ताईंमुळं.
हा
आजपर्यंत हर्षद गवळे कोणाला माहित होता, लयत लय खानापूर, बलवडे.
हा.
आज मुंबई गाजवून आलो, कोणामुळे शक्य झालं? ताई आहेत, दाजी आहेत. अभिमान आहे. मित्रमंडळी म्हणतात खूप मोठं काम केलं. गावची माणसं पण म्हणतात बाबा एवढं मोठं डेअरिंग अजून आमचं पण नाही जे तू करून आला. तो तेच त्या मापा लेवलचा होता. जे मी गेलो, मी एवढा अजून छोटा आहे, पण ते स्टेज मोठा होता खूप. अभिमान आहे.
आणि एक प्रकारे पुसेगावचा काय थरार होता, कारण सर्व संपूर्ण अखंड महाराष्ट्राचं लक्ष ज्या मैदानाकडे असते आणि त्या मैदानामध्ये टॉप बारा जोड्या होत्या, त्या जोड्यांमध्ये एक जोडी एक माहेरची माणसं म्हणल्या मॅडम, तसं म्हणजे एक घरातली जोडी होती, त्याविषयी काय सांगशील?
प्रथम तर म्हणजे पहिल्यांदा आहे का नाही, आम्ही आधी पण मैदानात जायचो, पुसेगावला पण गेलोय, म्हणजे ताई या क्षेत्रात नव्हत्या तवा, परत पेडगावला पण गेलोय.
हम्म.
मग त्या टायमाला कसं असायचं की मोठे बैलगाडा मला बकासूर मथुरच्या मागे एवढी गर्दी असायची, क्रेज. आणि ताईंना आम्ही मला वाटतं चोरड्याच्या मैदानात आपण पत्रिका वाटायला गेलेलो आपल्या ह्याच्या निमसोडच्या मैदानामध्ये, तेव्हा आम्ही पाच सहा जणच होतो आपण दाजी वगैरे, माणसं आमच्या मागं नव्हती. पण पुसेगावच्या मैदानात मी असं मागं वळून बघायचो की बाबा राहुलभाईंच्या मागे जेवढी गर्दी असते तेवढी गर्दी ताईंच्या मागे होती त्या दिवशी. म्हटलं बाबा एवढं स्कोप आला, मी मागं बघायचो लांबलचक गर्दी आमच्या मागं आहेच. म्हणजे अभिमान वाटायचा बाबा त्यांच्या मागची गर्दी आमच्या आमच्या मागं पण आहे.
ताई, ज्यावेळेस असे चाहते निर्माण होतात, सर्व गोष्टी करतात.
आणि आणि तुम्ही मगाशी कसं म्हणला ताईंना बाहेर गावात गेल्यावर ओळखतात का मी तुमचे फॅन आहे.
हा, हर्ष भाऊंना काय बोलायचं? बरं,
ताईंसोबत आम्हाला माणसं बाहेर गेले म्हणते तुम्ही ताईंसंग दिसता, आम्हाला ओळख करून द्या. आता परवा दिवशी मला पायऱ्याचा फोन आलाय की तुमचं ताईंचं लय जुळतंय ते पायरा जुळवून दे.
हा,
म्हणलं नंबर घे तुझं तू बोल, मला काही मध्ये आणू नको. म्हणजे ताईंमुळे माझं पण नाव खूप झालंय की मला बाहेर माणसं ओळखतात की बाबा तुम्ही ताई संग असता.
शंभर टक्के. हम्म. असं डिक्लेअर करूयात का ऑफिशियली की इथे हर्ष भाऊकडे पैरा करून देईल?
नाही नाही तसं काय नाही.
हा,
ते कसं आहे मला पण अनुभव नाही त्यातला. ताई आहे ते त्यांच्या डोक्याने खेळतात म्हणून ते आज ह्या लेवलला आहेत.
बरोबर. ताई, ज्यावेळेस सर्व जसं हर्ष भाऊ म्हणाला तसं गर्दी निर्माण होते, म्हणजे पुसेगाव सारखं मोठं मैदान झालं किंवा मोठं मैदान असेल त्यावेळेस एक चाहते, आपण त्यांना बोलवलेलं नसतं काय नसतं, पण त्या सर्वांचं एक प्रेम असतं त्या नंदीविषयी आणि सर्व बैलगाडा मालकाविषयी, त्याविषयी काय सांगाल?
नाही, ऍक्च्युली त्यांचं प्रेम बैलगाडा क्षेत्रावर आहे, आपल्या बैलांच्यावर आहे, म्हणून ते आपल्या बरोबर आहेत, हेच मी म्हणेन.
हा, बरोबर.
आणि आहे सध्या राजा आणि अर्जुन पळतेत चांगले, म्हणून अं, त्यांचे चाहते जास्त तयार झालेत. आनंद आहे या गोष्टीचा. त्या चाहत्यांनी तसंच माझ्या नंदीवर प्रेम करत राहावं, आशीर्वाद देत राहावे. तसं माझं नंदी कधी त्यांना नाराज करणार नाहीत.
आणि जे तुमचे रोल मॉडेल म्हणजे शेटजी कायम बॅकबोन आहे तुमचा, त्याविषयी काय सांगाल?
बॅकबोन ते आहेत म्हणून सगळं आहे.
हा
ते आहेत म्हणून सगळं आहे.
त्याच्यावर मी पण एक गोष्ट बोलेन,
हा.
त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये उर्मिला ताई अजून एक बनतील, पण माणिक दाजी बनणार नाही.
सत्य आहे, खरं आहे.
हे खरं आहे ते खरं आहे, दाजी आहेत म्हणूनच ताई आहेत.
ऋषी भाऊ काय
काय नाही.
आता ऋषीला द्या,
आहे माहिती हो, पण
काय व्यवस्थित सगळं
द्या.
हा, काय पुसेगावचा काय आनंद होता?
वाटायला. पुसेगावचं काय आता पब्लिक काढून काढून माहिती आहे फक्त आम्हाला वाटायचं की पब्लिक मागं सराव, पण काय आम्हाला काय व्हायचं की येऊन द्या, फोटो काढून द्या, की लांब येते ती माणसं, फोटो नाराज नाही झालं पाहिजे.
हा, कोण नाराज नाही झालं पाहिजे.
पण कसं आहे, एक वेळ असते की समोरचा बी वैतागत असतो, आपण बी वैतागत असतो. कारण सकाळी अकरा वाजल्यापासून तिथं आहे, आठ वाजेपर्यंत फोटो चालू होत.
ताईंना असं की कोणाला नाराज झालं नाही पाहिजे या स्वभावात.
बरोबर.
पण त्या
माझं म्हणणं तेच असतंय की आपल्याकडे ते येतात प्रेमानं तर नाराज नाही झाले.
बरोबर. अ, अशी अ, कोणती इच्छा आहे का मनामध्ये की बाबा या नंदीसोबत आपल्याला पळायचे किंवा राजा पळला पाहिजे किंवा अर्जुन पळला पाहिजे असं?
नाही, सध्या आता कुठली नाही इच्छा राहिली.
हा.
पण घोटचा सर्जन अर्जुन एक वेळ गाडी पळवायची इच्छा आहे, पण आता कसं अर्जुनचा करारच मी सांगितले की नाही म्हणून, पण ती एक राहिली इच्छा अपूर्ण.
बरं. हम्म. हम्म.
बघूया काय होतंय. पण नाही, आता सगळ्या नंदीच्या जोट्यात पळाले. राजा आणि बकासूर लवकरच पळतील.
हम्म.
की राजा डावीनं झुपाय चालू केला की एक दोन मैदानं झालं की लगेच तिसऱ्या मैदानात बकासूर संघ पळलेला दिसेल. मला लय मेसेज येतात इन्स्टाला की राजाची आणि बकासूरची गाडी ताई पळवा.
हम्म.
पण सध्या डावीनं टाकत नाही आपण राजाला. राजाला डावीनं टाकाय चालू केला की लवकरच बकासूर संघ पळेल.
बर. चालेल, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि शेठजी, अ, अ, आज एक अ, मला वाटतं एक अ, आनंदाचा क्षण आहे की अ, संपूर्ण अ, सांगली भागामध्ये आज तुमचं राजा मोहन नाव आहे, अर्जुन मोहन नाव आहे आणि अ, हजारो चाहते तुमचे पण निर्माण झालेत म्हणावं लागेल. नंदी सोबत अ, एक अ, वेगळा फॅन बेस तुमचा, अ, विठ्ठल रुक्माईची जोडी अ, ज्याला म्हणतात त्या जोडीचा पण एक वेगळा फॅन बेस निर्माण झालाय म्हणावं लागेल. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच असंच तुमचं उत्तरोत्तर तुम्ही गुलालात राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अ, जी आदत वासरांनी प्रथम क्रमांक केला पुसेगावचा, अ, त्यांनी वडकीचं मैदान पण गाजवलेलं, त्या आदत वासरांविषयी काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
आदत वासरं उद्याचं भविष्य आहे ते.
हम्म.
उद्याचे खूप मोठे ते स्टार आहेत. अं, मला वाटतं वडकीतनं त्यांची सुरुवात झाली. वडकीत त्यांनी हिंदकेसरी मैदानात दोन नंबर केला आणि सगळ्यात सरप्राईज दिला त्यांनी पुसेगावला की खूप छान गाडी पळाली, आपल्या बाजूतच होती. मी लक्षासाठी पण आणि सचिनसाठी पण पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देईन. आजच मला वलकडच्या त्या दादा जगदाळे दादांनी इन्व्हाइट केलंय, त्यांनी आज काहीतरी कार्यक्रम ठेवलाय, तिथं जाणार आहे मी थोड्या वेळात.
अच्छा.
पण खूप चांगली गाडी पळाली आणि चिलीपिली आहेत, अजून छोटे बच्चे आहेत, त्यांनी ओपन गाजवलं दोन्ही मैदानात. खूप म्हणजे एक वेगळा चमत्कार घडला तिथं.
टॉपचे बैल.
बरोबर.
मी म्हणेन हे सेवागिरी महाराजांचं काहीतरी असणार आहे उत्तर. खूप छान गाडी पळाली, आनंद आहे या गोष्टीचा.
आणि विशेष म्हणजे अ, प्रत्येक वर्षी नवीन कोणती तरी जोडी उदयास येते, कारण मागच्या वर्षी पण सरदार आणि रोमनना प्रथम क्रमांक केलेला, या जोडीनं पण अ, म्हणजे वडकीचं मैदान गाजवलं, त्यांनी तोच पायरा ठेवला आणि पुन्हा एकदा एक नंबर केला.
मला वाटतं चोवीसला पण त्यांचा हाच पायरा आहे.
हा.
पण मला म्हणायचंय की चिलीपिली होती, त्यांनी ओपनला मारलं, हे लय मोठं भारी आहे, चांगलं वाटलं. हा, रोमन आणि सरदार गेल्या वर्षी पळाले, ते पण नवीन नंदी उजेडात आले, पण ते कशी ती मोठी तर होती हो, ही खूप बारकी बच्चे आहेत अजून, की त्यांनी ओपन गाजवायचं म्हणल्यावर एक चमत्कार घडला.
हम्म. बर.
छान वाटलं या गोष्टीचं.
चालेल, धन्यवाद.